श्रावण महिन्याला सुरुवात झाली आणि मी शंभो शंकराचं दर्शन घेण्यासाठी पहिल्या सोमवारी पांडेश्वर या ठिकाणी जाऊन शंभो शंकर महादेवाचं दर्शन घेतलं. नमस्कार मित्रांनो, मी Vilas Waghchoure. तुम्ही पाहताय श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार. बाबा केदारनाथाचं दर्शन घेण्यासाठी मी गेलो होतो मोटरसायकलवरती. मोटरसायकलवरती साधारण 5400 किलोमीटरचा प्रवास 26 दिवसामध्ये चारीधाम करून आलो होतो. नंतर दुसऱ्यांदा मी सायकलवरती जाऊन बाबा केदारनाथाचं दर्शन घेतलं. फक्त बाबा केदारनाथाचं दर्शन घेतलं का, तर असं नाही आहे. केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री, हरिद्वार, ऋषिकेश, नीलकंठ, पुष्कर, जयपूर, उज्जैन, देवप्रयाग, प्रयागराज, पशुपतीनाथ, काठमांडू, लुंबिनी, गोरखपूर, अयोध्या, ओंकारेश्वर, उज्जैन, महाकाल, शिर्डी, साईबाबा, मा धारेवाली, माहेश्वरी करून हा प्रवास फायनली माझा घरी 84 दिवसांमध्ये 5600 किलोमीटर इतका झाला होता. त्यामध्ये 10 राज्य आणि एक देश नेपाळ. नंतर फायनली मी पुन्हा बारामती ते केदारनाथ हा प्रवास 1817 किलोमीटर चालत प्रवास करायचा ठरवलं होतं. आणि फायनली शंभोशंकर महादेवाचा आशीर्वाद असल्यावरती आले अनेक लाख संकट तरी ते दूर होत जातील आणि शंभोशंकरापर्यंत बाबा केदारनाथाचं दर्शन घेण्यासाठी मी फायनली त्या ठिकाणी पोहोचलो. नक्कीच मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ म्हणजे मी मोटरसायकल, सायकल चालत व्हिडिओ कसा वाटला, हर हर महादेव कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू.